Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
शिर्डी लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून अपेक्षेप्रमाणे भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महायुतीत शिर्डीची जागा कोणाला, शिंदे सेनेला, मनसेला की रिपाईला हेच अजून ठरले नसल्याने उमेदवार कोण याबाबत अजून निर्णय झालेला नाही. महायुतीकडून शिंदे सेनेचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे तिसऱ्यांदा दावेदार असून उमेदवारी निश्चित समजून तेही कामाला लागलेत. मात्र मनसेच्या एंट्रीने शिर्डीत बाळा नांदगावकर यांच्या नावाचीही चर्चा आहे. त्यापूर्वीच रिपाईने शिर्डीच्या जागेवर दावा करत केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे देखील शिर्डीतून लढण्यास इच्छुक आहेत. महायुतीत शिर्डीची जागा शिंदे सेना, रिपाई की मनसेला हे ठरल्यानंतरच उमेदवारीचा निर्णय घेतला जाणार आहे. मात्र जागा वाटप होत नसल्याने महायुतीत उमेदवारीच्या घोषणेचं अडलं आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीत शिर्डीची जागा उद्धव ठाकरे सेनेला गेली असून ठाकरे सेनेचे बुधवारी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. काँग्रेसनेही या जागेवरती दावा केला होता. तेथून उत्कर्षा रुपवते यांना उमेदवारीची अपेक्षा होती. मात्र ठाकरे सेनेने भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी घोषित केल्याने रुपवते नाराज झाल्याची चर्चा आहे. तर रुपवते बंडाच्या तयारीत असल्याचे दिसून येत आहे. माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे 2009 मध्ये सेनेकडून खासदार झाले. 2019ला पक्षांतर करत त्यांनी काँग्रेसकडून शिर्डीची लोकसभेची उमेदवारी केली. मात्र यात त्यांचा लोखंडे यांनी पराभव केला होता. त्यानंतर वाकचौरे यांनी श्रीरामपूर विधानसभेची निवडणूक भाऊसाहेब कांबळे यांच्या विरोधात लढली, तेथेही त्यांचा पराभव झाला. आता वाकचौरे पुन्हा स्वगृही सेनेत परतलेत. त्यांना ठाकरे सेनेने उमेदवारी दिली आहे. त्यांचा प्रतिस्पर्धी कोण हे अजून ठरायचे बाकी आहे. तर महायुतीमध्ये मनसेच्या एंट्रीने बाळा नांदगावकर यांच्या नावाची चर्चा आहे.
माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उत्कर्षा रुपवते या ठिकाणी नाराज झालेले आहेत, तर त्या बंडाच्या तयारीत असल्याचे दिसून येत आहे. Maharashtra shahi news Marathi, Ahmednagar.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.